शैक्षणिक संस्थेत पशुधन व्यवस्थापन आणि दूध उत्पादन विषयाचा पदविका अभ्यासक्रम सुरू करण्यासाठी पाचगाव ग्रामपंचायतीचं बनावट लेटरहेड, सरपंच आणि ग्रामसेवकांचे खोटे शिक्के वापरून शासनाची फसवणूक केली. या प्रकरणी नागपूरच्या पशु आणि मत्स्य विज्ञान विद्यापीठाकडून ग्रामपंचायतीला विचारणा झाल्यानंतर या प्रकरणी करवीर पोलिसात फिर्याद दाखल झाली आहे. बुधवारी संशयित निरंजन गायकवाडला पोलिसांनी अटक केली आहे. त्याला न्यायालयानं 4 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे.
करवीर तालुक्यातील पाचगाव ग्रामपंचायतीचे ग्रामसेवक अजित राणे यांच्याकडं नागपूरच्या पशु आणि मत्स्य विद्यापीठाकडून एका दाखल्याबाबत विचारणा झाली. पडताळणी केल्यानंतर निरंजन गायकवाडनं पाचगाव ग्रामपंचायतीचे बोगस दाखले बनवल्याचं उघड झालं. त्यानंतर ग्रामसेवक अजित राणे यांनी करवीर पोलिसात तक्रार दिली. त्यानंतर करवीर पोलिसांनी बुधवारी सायंकाळी निरंजन गायकवाडला ताब्यात घेतलं. त्याच्याकडे सविस्तर चौकशी केल्यानंतर त्यानं नागपूरच्या विद्यापीठाची फसवणूक केल्याचं सत्य समोर आलंय. त्याला पोलिसांनी अटक केली आहे. आज न्यायालयानं त्याला 4 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. निरंजन गायकवाडकडे सविस्तर चौकशी सुरू असून त्याच्याकडून अशा पद्धतीच्या फसवणुकीच्या आणखी काही घटना घडल्या आहेत का याबाबतचा तपास पोलीस निरीक्षक किशोर शिंदे करत आहेत.